जळगावात शिवसेनेनं नवं कोरं संपर्क कार्यालय उभारलं. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी त्यासाठी खर्च केला, पण शिवसेनेचा एकही कार्यकर्ता या कार्यालयात पाय ठेवायला तयार नाही. आता तुम्ही म्हणाल की शिवसेनेत काही अंतर्गत वाद असतील, पण तसं अजिबात नाही. या नव्या संपर्क कार्यालयात भूत असल्याची अफवा पसरली आणि तिथंच गाडी फसली. हे सारं प्रकरण नेमकं काय आहे, चला पाहूया. शिवसेनेत फूट पडल्यानंतर पक्षात ठाकरे आणि शिंदे असे दोन गट पडले. राज्यात ठिकठिकाणी पूर्वी अस्तित्वात असलेली सर्व संपर्क कार्यालयं ही ठाकरे गटाच्या ताब्यात आहेत. जळगावात देखील गोलानी मार्केटमध्ये असलेलं शिवसेनेचं कार्यालय ठाकरे गटाकडे आहे. शिंदे गटाकडे संपर्क कार्यालय नव्हतं, म्हणून काही दिवसांपूर्वी मंत्री गुलाबराव पाटलांनी पुढाकार घेऊन जळगावातल्या सिंधी कॉलनी रस्त्यावर एका बिल्डिंगमध्ये शिंदे गटाने कार्यालय घेतलं. त्याची नव्याने रंगरंगोटी आणि इतर आवश्यक गोष्टी उपलब्ध करण्यात आल्या. या कार्यालयाचं उद्घाटन होईल तोच या कार्यालयात भूत असल्याची अफवा पसरली आणि सगळा गोंधळ उडाला. भीतीपोटी या कार्यालयात एकही कार्यकर्ता पाय ठेवायला तयार नाहीये. ही गोष्ट गुलाबराव पाटलांच्या कानावर जाताच त्यांनी डोक्याला हात मारून घेतला. नुकत्याच झालेल्या पक्षाच्या मेळाव्यात त्यांनी भूतबाधा झालेल्या कार्यालयाचा मुद्दा छेडत कार्यकर्त्यांना कान पिचक्या दिल्या.
जळगावला मस्त कार्यालय घेतला, तिथे नवीन अफवा निघाली, भूत आहे म्हणे तिथे भूत. अरे तिने म्हणे, तुम्ही एक नंबरला भूत आहे, तिथे काय भूत आहे, एवढं सुंदर कार्यालय आपण बसवलं आहे. तर माझी विनंती आहे, जळगाव तालुक्याचे पदाधिकारी, जळगाव शहराचे पदाधिकारी, आपण 4 जूनला त्या कार्यालयाचं वाजत गाजत या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. म्हणजे जळगाव तालुक्याचे जे लोक आहेत, जळगाव शहराचे जे लोक आहेत, एक हक्काचं आपलं कार्यालय झालं आता. तिथे आपण कॉम्प्युटर, एक चांगला माणूस, त्या ठिकाणी एखादा क्लर्क त्या ठिकाणी ठेवणार आहोत, एक आपली अँब्युलन्स तिथे ठेवणार आहोत. गरज पडली खेड्याच्या माणसाला तर ती अत्यावश्यक सेवा देऊ शकेल, अशा पद्धतीचं अत्यावश्यक कार्यालय आपण त्या ठिकाणी सुरू करणार आहोत. आणि 4 जून नंतर मी सुद्धा रेस्ट हाऊसमध्ये बऱ्यापैकी बसणार नाही, मिटिंगा फिटिंगा असल्या तर जावंच लागते, पण जळगावमध्ये आलो तर मी सुद्धा कार्यालयामध्ये 1 तास नेहमीप्रमाणे देणार.
ती जागा आधी ओसाड होती आणि ती जळगाव शहरामध्ये नेहमीपासून त्या जागेच्या बाबतीतली एक अफवा पसरलेली होती की तिथे भूत बंगला आहे. परंतु त्या काळानंतर तिथे आता मोठं कॉम्प्लेक्स बांधलं गेलेलं आहे आणि आजच्या तारखेला तिथं रहिवाससुद्धा सुरू झालेला आहे आणि दुकानंसुद्धा सुरू झाले आहेत. त्याच अनुषंगाने ऑफिस त्या तिथं शिवसेनेचं कार्यालय मोठ्या प्रमाणावरती बांधलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन बाकी आहे. तर नक्कीच ते भाऊंना त्या माध्यमातून असेल किंवा इतर कार्यकर्ते आपल्याला असं संबोधलं जातं की तिथं भूत आहे. आजच्या तारखेला आपण तसं काही नाही. आम्ही नक्कीच थाटामाटाने मोठ्या प्रमाणात येणाऱ्या काही दिवसामध्ये त्याचं ओपनिंग करू आणि तिथं ते कार्यालय सुरू करू.
शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालयाचं काम नुकतंच पार पडलेलं आहे आणि त्याचं लवकरात लवकर उद्घाटन देखील होणार आहे. शिवसेना कधी कोणते अंधश्रद्धेला समर्थन करत नाही. पण तथाकथित ज्या अफवा आहेत की तो भूत बंगला आहे किंवा भूत होतं, हे आधी काळापासून ते जसं विष्णुभाऊंनी सांगितलं ते पडित होतं म्हणून, पण शिवसेनेनं दाखवलं की त्या भूत बंगल्यात शिवसैनिकांनी जाऊन त्या भूतांना पळवलेलं आहे आणि तिथे आमचे सगळे कामं सुरळीत चालू आहेत. लवकरच त्याचं उद्घाटन होऊन आपण त्या कामास सुरुवात करू आणि वाट पाहू भूत असतील तर कधी येतात सामोरे जायला.
देशात महाराष्ट्राने सर्वप्रथम अंधश्रद्धेविरोधात कायदा केला, पण अंधश्रद्धा मात्र लोकांच्या मनातून जायला तयार नाही. सत्ताधारी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनीही त्याला बळी पडावं हे तर अवघडच म्हणावं लागेल. या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, lokmat.com, Jalgaon.